Flashback.
Hi, good morning guys. आज अ, भरपूर दिवसांनी व्लॉग येतोय आणि आज अ, खास म्हणजे गुढीपाडवा आहे आणि नवीन वर्षाचा, हिंदू नवीन वर्षाचा सगळ्यांना शुभेच्छा. तर अ, चॅनलला कोण नवीन असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आत्ता गुढी वगैरे उभी करून झाली इकडे आमची गुढी दाखवतो तुम्हाला, हे बघा इकडे मावशीची तिकडे गुढी आहे, असं सगळ्यांच्या गुढ्या आहेत. आणि आज आजचा व्लॉग पण जाम खास होणार आहे. आज पालखी वगैरे आमच्याकडे काढतो गुढीपाडव्याला, म्हणजे आमची गावातलीच पालखी आहे ती, तर ती पण सजवायची आहे. आज बघतो तिला सगळं सजवायचं वगैरे तुम्हाला दाखवतो काय काय करतो ते. चला मग भेटतो थोड्या वेळाने. आत्ता जातोय गा वरती गाडीची पूजा करायला. गायज आत्ता गाडीजवळ आलो आहे आणि माझ्यासोबत हर्ष पण आला. हर्षची आणि माझी गाडी इकडे बघा, ज्युपिटरची पण पूजा करणार आहे आत्तीचदाची. तर आता पूजा वगैरे करतो.
आता पूजा वगैरे करून झाली, हार वगैरे घालून झाले तीन पण गाड्यांना. आणि जातात आता दाभोलला, कारण पालखीचं थोडं सजावटीचं सामान आणायचं आहे म्हणून. तर मी गेलो तर बघतो, मला जायचं नाही आहे, ते दोघाच जण जातात कारण ह्याच्या गाडीत पेट्रोल खपला आहे. चला मग आता पूजा वगैरे झाली, आता जातो घरी आणि नंतर दाखवतो तुम्हाला पालखी सजवताना. काय आता घरी आलो आणि सकाळ सकाळ साडेसहा वाजल्यापासून आई सांगते कलर लाव कलर लाव, तर कलर लावते आहे. आता जरा गुढी बांधेपर्यंत कलर लावला आणि नंतर गेलो गाडीची पूजा करायला. आता परत घरी आलो, परत आलो नाही तो सर कलर लाव म्हणतात, चला कलर लावता आणि तुला भेट. गाईज आता जेवण वगैरे आलोय विठ्ठल मंदिरात. इकडे बघ पालखी सजवतात हे बघा, पालखी आमची छोटी आहे, गुढीपाडव्याला सजवतो. आता अवस्था बघा, नंतर तुम्हाला सजवल्यावर पूर्ण दाखवतो. हाय गाईज, आता पालखी वगैरे सजवून झाली. इकडे बघा बावटे बांधतात, बावटे चादर. हे बघा पालखी दाखवतो आतमधला. ए तेज उठ, अरे उठ. हे बघा एकदम टापणटीप झाले. आणि अजून बावटे वगैरे बांधायचे तिकडे. पोरं बघा चेंडरा मेंढरा सगळी, हे बघा. आणि हे पबजी गँग आहे इकडे. हाय गाईज, आता पालखी वगैरे बाहेर काढली. हे बघा इकडे शेयाना आपला धैर्य आणि पहिला मान हर्षकडे असतो, तर आता तिकडे जातोय आणि तिकडून वरती जाणार टाकीवरती. बँजो वगैरे सगळं एकदम पद्धतशीर. गायज आता टाकीवर ना आलो पा नमस्कार करून, आणि आता सगळ्यांच्या गोड्या सोडायच्या आहेत. पहिला गड हर्षचा आहे, चाकू आहे चाकू गुड्या सोडताना. विक्की सोडणार आहे, विक्की विक्कीला दाखवता तुम्हाला सोडताना. गायज आत्ता बघा इकडून आलोय वरी वरती, तिकडून मल्यातून, आणि आत्ता जाणार इकडे. एक बोट पण आली बघा आमच्याकडे. आणि इकडे आता पालखी आहे आणि इकडून आता वरती जाऊन इकडून आता खालती उतरणार इकडे. हे बघा इकडे आता बेवजी मंदिराजवळ होमावर आलो आहो. आणि आता इथे पालखी नाचत आहो. शेरणा म्हणतात ना, शेरणा नारळ लपवला की विडा, तो बघूया. तो आता शोधणार तिथे पालखी नाचत नाचत. हे सगळे आहे ते सगळे.
तर आत्ता तुम्हाला दाखवतो इकडे कुठे शरणाला पोल्या पालखी कुठे नाचवणार ते दाखवतो तुम्हाला. इकडे आता पालखी नाचवणार आहोत. चिखल भरपूर झाला, पाणी भरला होता म्हणून. तर बघूया आता कसं काय ते.
शौर्य नाही का? शौर्य नाही झालं.
हाय गाईज, आता पालखी नाचवतो होतो, तुम्ही बघितला असाल. गरमा बाबा खूप झाला आहे. शेरणं म्हणजे सुपारी ठेवली होती, ती आम्हाला पहिल्याच वेळी गावली होती, पण ते शोधताना जरा चुकले होते आणि ते नंतर ज्यांनी लपवली होती त्यांनीच सांगितले की पहिलीच गावली म्हणून. तरी पण आम्ही नाचव नाचव नाचवली आणि आत्ता पालखी गेली विठोबाच्या मंदिरामध्ये परत. आम्ही पण चाललो आता, जरा फ्रेश वगैरे होतो मी पण, आणि तुम्हाला भेटतो थोड्या वेळाने. काय करतो ना आज ते तुम्हाला दाखवतो. आज काय स्पेशल नसेल पण काहीतरी होणार एवढं नक्की आहे. चला मग भेटतो थोड्या वेळाने. हाय गायज, तुम्हाला बोललो होतो की काय खास नाही होणार, पण द- नेहमीप्रमाणे संध्याकाळ झाली, चायनीजला दाभोलला चालला. चला मग जाताना भेटता आता कोण कोण आहेत ते पण तुम्हाला दाखवतो जरा वरती गेल्यावर. तर गाडी जवळ आहे बघा, गाडीचा आपला हार बीर एकदम टापांटी आजचा हाय तसाच आहे. तर मग चला मग जाताना भेटतो, वरती कोण कोण भेटतात ते बघू. हाय गाईज, आत्ता आलोय चायनीज खायला दाबोले. आणि बघा गँग बघा कोण कोण आहे. पवनला तुम्ही माय पवन तुम्हाला माहिती असेल. हे बघा, दाखव दाखव आत्ता दाखव, काय नको दाखव.
एक होईल तसं हे पण.
तर मग सांगलेला ट्रिपल राईस आला की तुम्हाला दाखवता किती खातात ते बघूया. आज मग विचार आहे जाम खाणार आहेत म्हणतात, तर दाखवतो किती खातात ते. तर गाईज आत्ता घरी आलो आहे, म्हणजे हर्षकडे दाभोळून आलो, साडे झाला. घरी पण नाही गेलो, डायरेक्ट आलो इकडे आणि बोललो आता झोपतो म्हणून. आणि आता सध्या मॅच चालू आहे, एम एस धोनी उतरला आहे सी एस केमधला. तर आजचा व्लॉग मी इथेच एंड करतो. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग भेटू नेक्स्ट व्लॉगला. उद्या काय करतो ते बघू. बाय बाय.